पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास शिरपूर शहादा रस्त्यावर अर्थेजवळ बिजासनी पेट्रोल पंपासमोर दोन दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला असून त्यात एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. तसेच एक महिला किरकोळ जखमी झाली आहे. गंभीर जखमींना धुळे येथे हलविण्यात आले आहे. या अपघातात भाऊसाहेब मिठाराम राजपूत वय पंचेचाळीस हे मयत झाले, तर निखिल भाऊसाहेब राजपूत वय सोळा वर्ष, दोन्ही राहणार टेंभे बुद्रुक व सुरेश दौलत पवार वय पन्नास, आशाबाई सुरेश पवार वय चाळीस, दोन्ही राहणार धुळे हे तीन जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सदर ठिकाणी असलेला खड्डामय रस्ता टाळताना अर्थेकडून येणाऱ्या सुरेश दौलत पवार वय पन्नास राहणार धुळे या मोटरसायकल धारकाने विरुद्ध दिशेने मोटरसायकल नेली, तर पेट्रोल पंपावरून पेट्रोल भरून अर्थेकडे जाणाऱ्या भाऊसाहेब मिठाराम राजपूत यांची मोटरसायकल दोन्ही समोरासमोर असल्याने त्यांच्यात भीषण अपघात झाला. त्यात मोटरसायकल चालक भाऊसाहेब मिठाराम राजपूत यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तालुक्यातील अर्थेजवळ पेट्रोल पंपसमोर काही अंतरापर्यंतचा रस्ता खड्डामय झालेला आहे. दोन दिवसांपूर्वीच तेवीस नोव्हेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता सदर ठिकाणी मोटरसायकल व कारचा अपघात झाला होता. त्यात मोटरसायकलवरील दोन व कारमधील चार असे एकूण सहा जण किरकोळ जखमी झालेत. त्यांच्यावर शहरातील रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. सदर अपघातातील मोटरसायकल व कार घटनास्थळी रस्त्याच्या कडेला पडलेली आहे. दरम्यान त्याच जागेवर दुसरा अपघात झाल्याने त्यात एक मयत झाल्याने रस्ता कधी दुरुस्त होणार आणि आणखी किती जणांचा या ठिकाणी बळी घेणार आणि किती जणांना जखमी करणार आणि मारणार आहात, असा संतप्त सवाल वाहनधारकांनी केलाय. Majha Khandesh news bureau, Shirpur.